त्या दिवशी आम्ही कोणालाही सोडणार नाही. बीड हत्या प्रकरणावरून मुंडेंच्या राजीनाम्यावर चंद्रशेखर बावनकुळे स्पष्ट बोलले. राज्यामध्ये विधानसभा निवडणूक होऊन दीड महिना होऊन गेला असून सत्ताधारी महायुती जोरदार कामाला लागले, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी दारुण पराभवाचं खापर मित्रपक्षांवर फोडत आहे. मविआमधील अंतर्गत नाराजी आता समोर आली असून यावरून विरोधकांनी देखील टोला लगावला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुण्यामध्ये माध्यमांशी संवाद साधला आहे. त्यावेळी त्यांनी अनेक राजकीय विषयांवर भाष्य केलंय. भाजपकडून घर घर चलो अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे भाजपने संघटना बांधणीची तयारी सुरू केली आहे आणि याबाबत माहिती देताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आज आमच्या पक्षाचे संघटन पर्वाचं घर घर चलो अभियान होत आहे. महाराष्ट्राच्या एक लक्ष बूथवर अध्यक्ष ते प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व संघटना एक बूथवर आम्ही जातो आहोत. दीड कोटी सदस्य संख्या असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं संघटन आम्ही करत आहोत. बारा तारखेला शिर्डीला अधिवेशन आहे. लोकांनी आम्हाला जी तीन कोटी सतरा लाख मतं दिली, आम्ही निवडून आणलं, आम्हाला निवडून आणलं आणि त्यामुळे आम्ही निवडून आलो. त्यामुळे अधिवेशनमध्ये आम्ही अभिनंदनाचा प्रस्ताव मांडणार आहोत. गतिशीलपणे महाराष्ट्र पुढे जाण्यासाठी महसूल अजेंडा पाडण्याचं मत आहे आणि असं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की वस्तुस्थितीवर गेलं पाहिजे. आज धनंजय मुंडेजी ह्या कुठल्याही त्या प्रकरणामध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कुठल्याही तपासामध्ये येत नाहीये. ज्या दिवशी तपासामध्ये येतील त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या सरकारने सांगितलं आहे की कोणाला आम्ही सोडणार नाही. आणि ज्या ज्या पद्धतीने माननीय देवेंद्रजींनी या बीड या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे आणि तपासाला अंतिम करण्याकरता शेवटी तपास इतका मजबूत असला पाहिजे की आरोपी हा कोर्टात सुटू नये, याकरता जी जी बाब करायला पाहिजे ती सरकार करता आहे. आणि मला वाटतं की योग्य तपास सुरू आहे. ज्या दिवशी तपासात वाटलं मंत्री दोषी आहे, मंत्री राजीनामे देतील, पण कुणी राजीनामा मागते आहे, कुणाला त्या ठिकाणी आपला आकस काढायचा आहे या आधारावर नको. कुठलाही याच केस नाही, बीडची केस नाही, तर महाराष्ट्रात कुठलीही जर प्रकरण झालं तर डायरेक्ट मंत्र्यावर आरोप करण्यापेक्षा वस्तुस्थितीवर गेलं पाहिजे. मंत्री इन्व्हॉल्व असेल तर राजीनामा देतील.
ajitpawar ajitpawar तुम्हाला भेटले का धसच्या संदर्भात, ज्या पद्धतीने तुमच्याच पक्षातील आमदार त्यांच्यावर आरोप करतात?
मी स्वतः सुरे मी स्वतः सुरेश धस साहेबांशी भेटलो, उद्या मी भेटणार आहे. आणि नेमकं या प्रकरणाचं राजकारण झालं आमच्याकडून की कोणाकडूनही तर तपासाला वेगळं वळण येतं. आपली विरोधी पार्टीची आणि आमच्या पक्षाची सर्वांची जबाबदारी काय आहे? या प्रकरणाला सर्वांचा त्या ठिकाणी मोठं काय, या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला अंतिम शासन होतपर्यंत आपण एकजूटपणे काम केलं पाहिजे. सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून या प्रकरणात पाहण्याची गरज आहे. या प्रकरणाचं राजकारण करण्याची गरज नाही असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Pune.